नमस्कार श्रोते हो, मी अर्चना रवींद्र शिर्के माऊली कथाकथनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. अंधारानं अंधाराला गिळून टाकलं. चोंडीच्या वावरात हलगे मुटकी काढायचं काम सुरू होतं. रामा इनामाच्या माळाला शेळ्या चारत होता. एप्रिल महिन्यातलं ऊन पाठीला चटके देत होतं. अंगाची लाही लाही होत होती. हुलग्या मटकीचे ढीग रचून ठेवताना पारू घामाघूम होत होती. सोबतीला इंदुबाई होती. काम करताना दोघींच्या नेहमीप्रमाणे काळीच गप्पा सुरूच होत्या. हे इरवाडाचं काम लय गर्दाळ नाही का ग इंदू? पारू हुलगा उपटताना बोलत होती. व्हय ना ग बाई, लई याडं काम राहतं हे. एक ती बाजरीची येटाळणी परवडली बाई. दिसभर वाकून वाकून पार कंबरचा तुकडा पडून जातोय. आले बरं का हा भारा टाकून तिकडं? हुलग्याचा भारा डोक्यावर उचलून घेताना पारू बोलली. बर ये लवकर. इंदू वाकल्या वाकल्याच उत्तरली. पारूचं चार भारे नेऊन बांधाच्या कडेला टाकले अन पाचव्या भाऱ्याला गेली, पण लवकर आलीच नाही. ती का येईना म्हणून जिथं ढीग लावलाय तिकडं इंदूनं पाहिलं तर ती त्याच ढिगलाच्या बाजूला पडलेली दिसली. इंदू हातातलं काम टाकून तिच्याकडं पळतच निघाली. अरे माझ्या कर्मा, काय झालं हिला? असं म्हणत तिच्याजवळ जाऊन तिनं हाक मारली. अगं काय झालं ग पारू, अशी का गं पडली इथं? पण काहीच प्रतिसाद न आल्यानं ती घाबरली. तिनं पटकन बोरीच्या झाडाखाली ठेवलेलं पाण्याचं मडकं जाऊन आणलं. तिच्या तोंडावर पाणी मारलं. मानेखाली हात घालून तिला उठवून बसवलं. तेव्हा तिनं थोडेसे डोळे उघडले. पारूच्या पाठीला दोन्ही गुडघ्यानं टेकू देऊन इंदुबाई उभी राहून जोरजोरात हाका मारू लागली. अव अव आप्पा भाऊजी, अव आप्पा भाऊजी, लवकर या, लवकर या, पारू बोलत नाही. रामाला लांबून काही नीट ऐकू येईना, पण हातवारे पाहून त्यानं शेळ्यांवर दुसऱ्याला लक्ष ठेवायला सांगून पळतच वावर गाठलं. आल्या आल्या त्यानं पारूला एकदम शांत बसलेलं पाहून घाबऱ्या घाबऱ्या विचारलं, काय झालं ग हिला वयने? इंदूनं घाईघाईत सगळं सांगितलं. रामानं पटकन तिला हातानं मानेला आधार देत थोडंसं पाणी पाजलं. डोक्यावरही पाणी टाकलं. ती थोडीशी सावध झाली, पण आपल्याला काही झालंच नाही अशा आविर्भावात ती दोघांकडेही आश्चर्यचकित नजरेनं पाहू लागली. तेव्हा इंदूनं घडलेला सगळा प्रकार तिला सांगितला, पण पारू मात्र काहीच घडलं नाही अशा पद्धतीत बोलू लागली. इंदू आणि रामाचा जीव भांड्यात पडला. इंदू पुन्हा सांगू लागली, अव आप्पा, आधीच लई ऊन आणि त्यात ही जशी कामावर आली तशी बसलीच नाही, नुसती वाकलेलीच आहे. अजून भाकर बी खाल्लेली नाही, म्हणून आली असेल हिला चक्कर.
व्हय व्हय, बसा आता, घ्या जेवून तुम्ही. मी बी जातो शेळ्यांक. माई भाकर तिकडंच हाय, मी खातो तिकडं. आन जरा दमानी घे, तुअ मठ हुलगं काय कुठं पळून न्हाई चालले. रामा काळजीच्या स्वरात हसत हसत बोलत बोलत निघून गेला. पारूनं बसल्या जागी मान डोलावली. दोघी जेवायला बसल्या. बसल्या बसल्या दोघींच्या गप्पा सुरूच राहिल्या. बोरीच्या झाडाखाली बसून जेवण करताना इंदूनं पारूला अगदी सहज विचारलं, काय गं, ह्या महिन्याला तू बाहेर नाही का गं बसली? नाही बसले. बाईचं जसं वय वाढतं तशी व्हती पुढं मागं पाळी. आता काय आपुनी नैतारण्यात पोरी राहिलो काय गं? पारू तोंडात घास घालता घालता उत्तरली, व्हय, ते कळतंय गं मला बी. मपली बी व्हती अशीच पुढं मागं, पण एवढी नाही गं लांबत कधी. आणि तुपली बी एवढ्या दिस नाही गं लांबत कधी. तुया पाळीत आणि माया पाळीत 6 दिसाचा तर फरक हाय. आणि मपली तर दुसरी बी पाळी जवळ आली, तरी बी तपली मातर मागच्याच महिन्यातली आली नाही अजून. इंदू थोडी काळजीच्या स्वरातच बोलली, व्हय गं, ह्या कामाच्या नादान ह्या येळाला मपल्या ध्यानातच राहिलं नाही बघ. अगं येडे, मग ही मगाशी आलेली चक्कर काय सूप सकून सांगते का काय तुला? इंदूनं अतिशय आनंदी स्वरात मोठ्या आवाजातच विचारलं. पदर सावरत कासाबाईच्या पाया पडली. कासाबाई डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देताना विचारू लागली. पारूच्याही अंगावर सरकन काटाच आल्यानं ती पटकन सांगू लागली, तरी मला आत्याबाई सारख्या म्हणत होत्याच की हे भूत लईच जेवतंय सध्या, ह्या भूताला लई खाऊ खाया सुटलीया म्हणून. अगं मग राहिला असेल वली ह्या टायमाला तुला. इंदू तिच्याकडं वर खाली बघून हसत म्हणाली. पारू थोडीशी लाजली. पहिल्या पोराच्या येळेस खंडोबाच्या जत्रेत आलेली चक्कर तिला आठवली. तिच्या मनाची पक्की खात्री झाली की गर्भधारणाच झाली असेल. ती बसल्या जागी बोरीच्या झाडाच्या सावलीत बोरीसारखीच मोहरून गेली. लुगड्याला लागलेली अनकुचीदार कुसळ मऊशार वाटू लागली. इंदूला पारूच्या चेहऱ्यावरचा आनंद स्पष्ट दिसू लागला. दोघीही एकमेकींच्या गळ्यात पडल्या. दोघींच्याही डोळ्यांच्या कड्यांवरून आनंदाश्रू कोसळू लागले. पारूला जास्ती गहिवरून आलं. तिच्या पोटात वाढत असलेल्या बाळाची पावलं समोरच्याच वावरात मनसोक्त बागडत आहेत असं वाटू लागलं. वाळलेल्या मठाच्या शेंगा फोडून त्यातल्या कोवळ्या मटकीचे दाणे खाणारं निरागस बाळ तिच्यासमोर दुडूदुडू पळतंय असं तिला भासू लागलं. ती शहारून गेली. नवऱ्याच्या स्वप्नातलं बाळ, सासूच्या मनातलं बाळ, भाऊबंदांची बोलती बंद करणारं बाळ, येवले मावशीच्या आणि पुतळाच्या आशीर्वादानं जन्माला येणारं बाळ.
सगळ्यांच्या इच्छांची पूर्ती करणारं बाळ तिच्या पोटात वाढतंय या आनंदानं तिला आभाळ ठेंगणं झालं. ही आनंदाची गोड बातमी कधी एकदा नवऱ्याला आणि सासूला सांगते असं तिच्या जीवाला झालं. मन सशाच्या वेगानं धावू लागलं. ज्या वावरात ती बसली होती त्या वावरानं ही गोड बातमी आपल्या काळ्या मातीच्या काळजात पेरून घेतली. सुखाच्या बीजांची भलरी रुजवायला सुरुवात केली. कडुलिंब गोड हसू लागला. मटकी हुलग्याचे ढीग जणू काही आयुष्यातल्या सगळ्या महत्त्वाच्या आनंदाचे आणि सुखाचे डोंगर बनून साक्षीदार झालेत असं वाटू लागलं. आजूबाजूला चरणाऱ्या शेळ्या मेंढ्या जणू काही भरपेट चरून आपला आनंद व्यक्त करत आहेत असं तिला भासू लागलं. बांधावरचा म्हसोबा जागचा उठून आनंदात सहभागी झालाय असं तिला वाटू लागलं. जेवढी काही हुलग मटकी काढायची राहिली होती ती एका झटक्यात काढून ढिगावर ढीग घालावेत आणि लगेच मोगरी आणून सणासणा झोडून टाकावी असा उत्साह तिच्यात संचारला. शेळ्या चारत असणाऱ्या नवऱ्याला काहीच न सांगता वाऱ्याच्या झुळकीसोबत आपल्या मनातलं सगळं ऐकू जावं, ह्या गोड बातमीनं त्याचा उजळलेला चेहरा आपण पाहत बसावं असा विचार तिच्या काळजात थुई थुई नाचू लागला. आईसारख्या प्रेमळ सासूच्या मांडीवर डोकं ठेवावं, तिच्या लेकाला लेकरू होणार ह्या बातमीनं तिच्या सुरकुत्या चिरतरुण व्हाव्यात अशा अनेक विचारांनी ती वेगळ्याच विश्वात रमून गेली. इंदूनं तिला गदगद हलवून जागं केलं. पारू भानावर आली. दोघीही बराच वेळ एकमेकींच्या काळजाशी काळजातलं मनसोक्त बोलत राहिल्या. उरलेल्या भाकरी बांधून उठून पुन्हा कामाला लागल्या. उठताना इंदू काळजीनं म्हणाली, पारू, एवढ्या दिसाने तुला राहिलंय बाई, तू आता लई काम नाही कराया पाहिजे ग. नाही ग इंदू, म्या नाही काम केलं तर मग कोण करील ग? करील वली कोणी बी, तू बस, बघू उद्याचं उद्या. मी काढून देते बाकीचं मटकी उलग. तू नुसतं वज वज तिकडं बारकी बारकी वजी नेऊन ढिगाल घाल. इथून पुढं लई वाकत नको बसू. इंदू मायेनं आणि काळजीनं सांगत होती. अगं पण तू या एकटीच्या जीवाला तरी किती त्रास देती ग? अगं करीते वली म्या. एक तर तुला ह्या वयात दिस गेल्यात, ते तपलं नशीब हाय, पण ह्या वयात पोटातल्या लेकराची लई काळजी घ्यायला लागती ग. तवा तू जरा जीवाला जप आता, नाहीतर मी तुया संग बोलायचीच नाही बघ. इंदूनं गोड दम दिला. इंदूच्या प्रेमळ धमकीपुढं पारूचा नाईलाज झाला. दिवस मावळतीला आला तेव्हा दोघी घरी निघाल्या. घरी येताना इंदू तिला एक एक गोष्ट समजावून सांगू लागली. रस्त्यावरची शेणाची पोहोटी उचलताना इंदूनं बजावलं, हे बघ, तू काय आता नईन नाहीस, तुला मस्त 4 पोरं झालेली आहेत. ही खबर आपल्या चौघातच ठेवायची. तुहा नवरा आणि सासू यांच्या बिगार कोणालाच सांगायची नाही. चांगलं 3 महिनं झाल्या बिगार हू का चू करायचं नाही. आधीच तुमचीच लोकं तुमच्याच वाईटावर टपल्यात.
व्हय व्हय, तसंच करीन म्या. अगं पण घरी नवऱ्याला कसं सांगू ग? मला लईच लाज वाटतीया. आत्ता ग बया, त्यात कसली आली लाज? नवऱ्याला नसल जमत सांगाया तर सासूच्या कानात सांग. ती सांगनवली तिच्या पद्धतीनं आप्पाला. इंदूनं तिला चिडवलं. दोघी आपापल्या घरी गेल्या. पारूनं चुलीसमोर सरपण टाकलं. डोक्यावरला पदर सावरत कासाबाईच्या पाया पडली. कासाबाई डोक्यावर हात ठेवत आशीर्वाद देताना विचारू लागली, काय ग पोरी, असं आज अचानक साईच्या वेळी का ग पाया पडली? पारूच्या चेहऱ्यावर थोडीशी लाज आलेली होती. ती काहीच बोलना. तेव्हा कासाबाईनं तिला पुन्हा विचारलं, का ग बोलत का नाहीस तू? आत्याबाई, या सांगायचं होतं व. पारू थोडीशी पदराशी चाळा करता करता खाली मान घालून हळू आवाजातच बोलू लागली. कासाबाईनं तिच्याकडे बघत बघत तिला पुन्हा विचारलं, सांग की ग मग काय ते? काय ग पारू? अव आत्याबाई. अगं बोल की ग पुढं जरा. कासाबाई काठी आपटीत बोलली, तुम्ही ना आजी होणार आहेत. गळा दाटून आलेल्या स्वरात पारूनं सांगून टाकलं आणि लगेच कासाबाईच्या गळ्यातच पडली. कासाबाईसुद्धा तिच्या पाठीवर मायेनं हात फिरवत फिरवत मुसमुसू लागली. त्यानंतर दोघींनाही बराच वेळ काहीच सुचना. कासाबाईनं तिच्या तोंडावरून हात फिरवून दोन्ही हाताची बोटं कडकडा मोडली आणि खंडोबाच्या दिशेनं हात जोडून बसल्या जागेहूनच पाया पडली. मुंजाबाला आणि येताळबाबालाही हात जोडलं. काठी टेकवत जाऊन गुळाचा खडा आणून पारूच्या तोंडात घातला. पारूचा ऊर अजून भरून आला. म्हातारपणी ही गोड खबर ऐकून कासाबाईच्या अंगात 10 हत्तीचं बळ संचारलं. म्हातारी काठी पुन्हा तरणी झाली. ती लगबगीनं चुलीकडं गेली. गुडघ्यावर हात ठेवत कन्हत कन्हत कुथत खाली बसली. चूल पेटवायला लागली. काटवट घेऊन पिठाची रांजणी जवळ ओढली. हे पाहून पारू म्हणाली, आत्याबाई राहून द्यावं, मी टाकीते भाकरी. आधीच तुम्हाला उठता बसता त्रास होतोय. मला काय धाड भरली या मेलीला? मी काय म्हातारी झाले का काय म्हणजे? तू मिरची वाटून घे फकस्त वज वज. कासाबाई लटक्या रागानं म्हणाली. पारूला आश्चर्य वाटलं. कालपर्यंत काठी टेकवीत आणि कन्हत कुन्हत चालणारी आपली सासू आज एकदम ठणठणीत कशी काय झाली? पण पारूला समजलं की ती हे सगळं तिला झालेल्या आनंदापोटी करत आहे. आता तिच्या आनंदावर विरजण टाकायला नको. पारूनं मिरची वाटून आणून दिली. सासूच्या उजळलेल्या चेहऱ्याकडे नुसती पाहत राहिली. भाकरी सुरूच होत्या. तिन्ही चुली आनंदल्या होत्या. रामा शेळ्या घेऊन रानातून आला. बाहेर खुटीला शेळ्या बांधल्या. पारूनं त्याला आलेलं पाहिलं तशी ती पटकन कासाबाईला म्हणाली, आत्याबाई, त्यांना जसं सांगायचंय तसं ते तुम्ही सांगा बरं का. मी आले इंदुकून जाऊन.
व्हय व्हय, सांगते ना सांगते, कासाबाई थोडी मिश्किलपणे हसून बोलली. रामा घरात आल्या आल्या आईला भाकर करताना पाहून कपाळावर आठ्या पाडून काळजीनंच विचारलं, का गं आई, तू भाकर करीती? ती काय बाहेर बसली या की काय आज? व्हय बसलीये ना, आता ती बाहेरच बसून राहणार हाय लई महिनं, कासाबाई आनंदानं गालातल्या गालात हसत सांगू लागली. घरात अंधार असल्यानं तिच्या चेहऱ्यावरचे भाव रामाला न समजल्यानं आणि तिच्या बोलण्याचा अर्थ न लागल्यानं तो पुन्हा आईला म्हणाला, बसू दे ग, त्यात त्या बिचारीचा तरी काय ग दोष. येवले मावशीच्या शब्दाखातर आली या माऊली आपल्या घरी, नाही तर कोणी दिली असती मायासारख्या म्हाताऱ्याला मायापेक्षा कमी वयाची बायको. रामा, अरे तू असा र कसा भोळा राहिलास र एवढा, कासाबाई भाकर निखाऱ्यावर भाजता भाजता म्हणाली. डोक्यावरची टोपी खुटीला अडकवून फुरफुरणाऱ्या चुलीकडे बघत तो पुन्हा म्हणाला, आई व्हय मी राहिलो ग भोळा, पण तुया मनातली लेकरा बाळाची इच्छा मात्र पुरी नाही ग झाली, ह्याचंच मला लई वाईट वाटतं ग. अरे येड्या, ती आता लई महिना बाहेर बसणार हाय म्हणजे 9 महिन्यांनी तू बाप होणार आहेस र माया बाळा, कासाबाई आनंदानं बोलली. तिच्या मोतीबिंदू पिकलेल्या डोळ्यात चुलीचा धूर नसतानाही अश्रू चमकू लागले. हे ऐकून रामाला तर क्षणभर विश्वासच बसेना. तो आईच्या जवळ जाऊन पुन्हा पुन्हा विचारू लागला, अगं काय बोलती तू आई, खरं का काय, का उगाच बोलती तू? पारू कुठं गेली या? अरे मग मी काय खोटं बोलते का काय? पण 3 महिनं व तवर कोणालाच काही बोलायचं नाही बरं का, कासाबाई हसणाऱ्या तव्याकडं पाहून हळू आवाजात त्याला समजावून सांगू लागली. त्याच्या आनंदाला तर पारावार उरलाच नाही. तवा उभा करून ठेवला. चिमणीच्या उजेडाला चुलीतल्या उजेडानं साथ दिली होती आणि मायलेकरांचे चेहरे अजूनही उजळून निघाले. चारही डोळ्यात उद्याचं भविष्य चमकत होतं. गालावरून ओघळणारे मोती चुलीतल्या राखेत मिसळून राख रांगोळी झालेल्या स्वप्नांच्या राज्यात नवा विश्वास पेरत होते. त्याच्या विरून गेलेल्या स्वप्नांना नवे पंख फुटले होते. आईला उचलून घेऊन नाचावं की काय असं त्याच्या मनाला वाटत होतं. पारूच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकून तिच्यावरून जीव ओवाळून टाकावा की काय असं त्याला वाटत होतं. तो भानावर येऊन अधीरपणे आईला विचारू लागला, अगं आई, पण ती कुठं गेली ग आता ह्या येळला? आल्यापासनं दिसेना मला. इंदुक गेले काहीतरी आणाया, चुलीवर कालवनासाठी मडकं ठेवताना कासाबाईनं सांगितलं. रामा लगेच तिथून उठून वट्यावर येऊन उभा राहिला. पारू कधी येते ह्याची वाट पाहत बसला.
ती वाटीत काहीतरी घेऊन येताना दिसली. तिला पाहून त्याचं मन भरून आलं. लांबून येणाऱ्या पारूला पाहून त्याच्या मनात तिच्याविषयी कृतज्ञतेची भावना दाटून आली. त्याला असं वाटलं की पारूला जाऊन घट्ट मिठी मारून तिला खांद्यावर उचलून वाजत गाजत घरात आणावं. अपत्य सुखाच्या विचारांनी त्याचं मन भारावून गेलं. तो शून्यात नजर लावून तिच्याकडं नुसतं पाहत बसला. ती वट्यावर आली आणि घरात निघूनही गेली तरी त्याला कळलंच नाही. दुडूदुडू चालणाऱ्या बाळाच्या पावलांच्या विचारात तो गढून गेला होता. थोड्या वेळानं तो भानावर आला तेव्हा त्याची आई त्याला आतून जेवायला हाका मारत होती. तो काहीच न बोलता जेवून अंथरूण टाकू लागला. शेळ्यांना अंगणात मुतवून घरात बांधू लागला. ही सगळी कामं पारूची होती, पण आज तो स्वतः हे करत असल्यानं पारू आणि कासाबाई दोघीही काहीच न बोलता फक्त गालातल्या गालात हसत होत्या. तो वट्ट्यावर अंथरूण टाकून झोपू लागला तेव्हा त्याच्या आईनं त्याला आतच अंथरूण टाकायला सांगितलं. पारू आनंदात बुडाली होती. आपल्या पोटी जन्मणारं बाळ हे सगळ्यांच्या सुखाचं कारण असणार आहे, त्यामुळे आपण त्याला खूप जपलं पाहिजे. हाच एकंदरीत सर्वांचा सूर तिच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. कासाबाई झोपता झोपता सांगू लागली, रामा, उद्या पहिल्या कोंबड्याला उठ, लवकरच पाण्याला जा. तू पाणी वडून दे आणि पारू तू बारकं बारकंच हंड भरून आण. वज वज जा आणि एकदम वज वज या. उजाडल्यावर जासाल तर तुला पाणी वडताना बायांनी पाहिलं तर त्यांना लगेच समजन की काहीतरी गडबड आहे म्हणून. व्हय आई, उठतो लवकर, त्यानं पटकन होकार दिला. आत्याबाई, त्यांना नका लावू पाण्याला, मी आणीन मपलं पाणी लावणी. पारू मध्ये बोलली. तू गप गप पोरी, तुला नाही कळत काही, कासाबाई थोडीशी काळजीच्या स्वरात म्हणाली. खरं तर चार पोरांचा अनुभव असलेली पारू पण तिला काही कळत नाही असं म्हणणारी सासूही चुकीची नव्हती आणि एवढं न समजण्या इतकं पारूही अज्ञानी नव्हती. समजून उमजून घर हाकायचं काम सुरू होतं. रामा तिला लाड लाड चिडवत होता, पहिल्यापेक्षा जास्ती जपत होता. काय हवं काय नको ते स्वतः जातीनं पाहत होता. तिच्या आजूबाजूलाच जास्त वेळ घुटमळत होता. माया मसनात गेलेल्या आयुष्याचं सोनं केलंस ग तू. डोळ्यात कृतज्ञता गोळा करून रामा एक दिवस तिला प्रेमानं बोलला, अव तुम्ही बी मपल्या एकल्या आणि इदवा जीवाला आसरा दिला. खरं तर तुमचंच लय उपकार झालं व मपल्यावर. मेनावर कुंकू लावताना ती म्हणाली. अगं त्यात कसलं ग आलं उपकार, लगीन केलंय आपुन्या. तो तिच्या पाठीवर मायेनं हात फिरवून म्हणाला. अशाच गोड गोड आणि स्निग्ध गप्पा ऐकत आनंदाची किरणं घेऊन सूर्य उगवत होता, मावळत होता. अख्खा दिवस तो रानात शेळ्या घेऊन गेला तरी त्याचं सगळं लक्ष घराकडेच लागलेलं असायचं. कुठं परगावी जाणं नाही की कुणाचं लग्न नाही. तो नुसता पारूच्या आसपास राहण्याचा प्रयत्न करायचा. जास्त लांब गेल्यावर जर तिला काही झालं तर पटकन तिच्या मदतीला कसं जाता येईल ह्याचा तो सतत विचार करत राही.
आजूबाजूच्या भाऊबंदांना थोडासा अंदाज आला होता. तशी सगुणा एक दोनदा बोललीही होती, पण कासाबाईनं तिला काहीच न सांगता इकडच्या तिकडच्या गप्पा सांगून उडवून लावली होती. चौथा महिना सुरू झाला होता. पारू पुन्हा नव्या दमानं सगळी कामं करू लागली होती, पण कासाबाई मात्र तिला काम करून देत नव्हती. एके दिवशी सरपण तोडता तोडता कासाबाईच्या गुडघ्याची वाटी सरकली आणि तिला उठणं बसणं सुद्धा मुश्किल होऊन बसलं. नाईलाजानं तिनं पारूला सगळी कामं करायला परवानगी दिली. आता पारू पुन्हा पहिल्यासारखीच घरातली आणि बाहेरली सगळी कामं करू लागली. कासाबाईला तिची काळजी लागून राहिलेली असायची. ती उठता बसता खूप सूचना करायची. रामाई शेळ्या सांभाळून जमेल तशी मदत करायचा. पारूला काहीच त्रास होत नव्हता आणि तिचं हे काही पहिलं गर्भारपण नव्हतं. तिला चांगलाच अनुभव होता. पण ह्या खेपेला तिचं वय 45 असल्यानं नवऱ्याच्या अपेक्षांचा विचार करता पोटातल्या बाळाची जास्तीत जास्त काळजी घेणं खूप गरजेचं होतं. त्यानुसार काही जपूनच सुरू होतं. ह्या दरम्यान इंदूलाही दिवस गेले होते. तीही तिच्या जीवाला जपून कामं करत होती. दोघीही थोडं पुढं मागचं गर्भार होत्या. पारूच्या 7व्या महिन्यात रामानं लिंबाबाईला सवासणी घालण्यासाठी पुतळाबाईला बोलावून घेतलं. घरात जे काही पीठ मीठ होतं ते घेऊन सख्ख्या सवतीनं सवतीच्या डोहाळ्याच्या सवासणीचा स्वयंपाक केला. रामानं ही गोड खबर पारूची संमती नसतानाही तिच्या माहेरी पोचवली होती. बाळशीराम आणि तुळसाचा जीव सुपावानी झाला. वाडीतल्या भाऊबंदांची नजर चुकवून सगळेजण झोपल्यावर तिच्यासाठी खाऊ घेऊन बाळशीरामनं निम्म्या रात्रीच पारूला आणून दिला आणि तो आल्या पावली पुन्हा अंधारातच माघारी गेला. सुखाच्या प्रसंगीसुद्धा बापाला लेकीच्या घरी मुक्काम करता येत नाही ह्याची बोचणी त्याच्या काळजाला लागत होती. तो बिचारा येतानाही वाट ओली करत होता आणि जातानाही कोरडा जात नव्हता. पारूचे दिवस भरत चालले होते तसं कोंडीबा आणि सगुणाच्या पोटात दुखत होतं. त्यामुळे ती दोघं जमेल तेव्हा कुठल्याही कारणावरून रामाला टोमणे मारत होते. एक दिवस सुपात बाजरी पाखडत असताना पारूला ऐकू जाईल अशा बेतानं सगुणा टोमणे मारू लागली. दोन बायका केल्या भाऊजीनं तरी बी तरुणपणात याक बी पोर नाही झालं, पण एवढ्या म्हातारपणी कसं काय नशीब उचकाटलं काय माहिती. सगुने, तुला काय करायचंय ग चांबार चौकशा करून? कासाबाई तिच्यावर डाफरली. म्या तर उलट चांगलंच म्हणते की मला काय करायचंय मेलीला चौकशा करून. पण गावातली लोक म्हणत होती की हे होणारं पोर नक्की रामाचंच आहे का अजून दुसऱ्या कोणचं आहे? सगुणानं संशयाचा विषारी खडा टाकला. तिचा आरोप ऐकून पारूच्या तळपायाची आग मस्तकात गेली. ती चिडून बोलणारच इतक्यात कासाबाईनं एक जोराची शिवी हासडली.
काय ग एक कुत्रे, का ग आमच्या सुखावर नुसती भुकती ग? आई घाले, लोक काय म्हणतात त्याचं घेणं देणं नाही आम्हाला. सगुणा आणि कोंडीबा एकत्र येऊन कासूबाईशी भांडू लागले. पारूनही भांडणात उडी घेतली. सगुणाला नेमकं हेच हवं होतं, जेणेकरून पारूनं भांडावं आणि मग त्यातून हातघाईवर येऊन तिला हाणावं, तिच्या पोटातल्या जीवाला नुकसान पोहोचावं. पण कासाबाईनं तिला घरात जायला सांगितलं. जाता जाता पारू सगुणाला रागानं म्हणाली, हे बघा बाई, गावात मपल्याविषयी कोणीच काही म्हणत नाही हे मला बी माहिती आहे आणि तुम्हाला बी माहिती आहे. पण काही बी घाण गुण अफवा पसरून मपल्या जीवाला त्रास व्हावा आणि माया पोटातलं बाळ जगू नाही असं तुम्हाला वाटतंय हे मला चांगलं माहिती आहे. पण तुमच्या मनातलं मनसुबं कधीच पुरं होणार नाहीत हे मात्र ध्यानात ठेवा. वय वय माहिती आहे मला तू किती शाजूक बोड्याची आहेस ते. दोन दोन मोतूर लावलेली बाई आहेस तू. गब्बस, तू आणि पोटातल्या पापाचा बाप नेमका कोण आहे ते सांग एकदा. सगुणा रॉकेल पिल्यासारखी बोलत होती. तिचा विषारी आरोप ऐकून पारूच्या अंगाचा थरकाप उडाला. मनाला खूप इंगळ्या डसल्या. तिनं मागचा पुढचा काहीच विचार न करता अंगणात जाऊन सगुणाच्या डोक्यात लोखंडाची फुकणी आणली. सगुणा आणि कोंडीबा भयंकर चिडले. सगुणानंही पारूच्या कानाखाली ठेवून दिली. दोघींची भांडणं जुंपली. एकमेकींच्या झिंज्या धरून शिव्यांच्या फैरी झडू लागल्या. कासाबाई घरातून बाहेर येईपर्यंत सगुणानं पारूच्या पोटात बुक्की मारून तिला जमिनीवर ढकलून दिली. ती जीवाच्या आकांतानं विव्हळली. कासाबाई काठी टेकवीत पुढे येऊन भयंकर शिव्या देऊ लागली. कोंडीबा वरून तिला मारणार तेवढ्यात कासाबाई मध्ये पडली. पारू कशीबशी उठून घरात पळाली. गोधडीवर आडवी पडून रडू लागली. बाहेरच्या भांडणाचा आवाज वाढू लागला. पोटातल्या इवल्या जीवाचा विचार करून पारू काळजीत पडली. पारू मनातल्या मनात चरफडत राहिली. आता जाऊन सगुणाच्या नरडीचा घोटच घ्यावा असा विचार ती करू लागली.